कांडी मशीनमध्ये स्कार्फ अडकून महिलेचा जागीच मृत्यू. इचलकरंजी येथे यंत्रमाग कारखान्यातील कांडी मशीनमध्ये गळ्यातील स्कार्फ अडकून वृद्धेचा मृत्यू झाला असून शालन मारुती पवार, वय वर्ष 62, राहणार बाळनगर असं त्या वृद्धेचं नाव आहे. ही घटना संग्राम चौक परिसरात शुक्रवारी सकाळी घडली. या घटनेची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की, संग्राम चौक परिसरात इस्माईल खानापुरे यांचा यंत्रमाग कारखाना आहे, तर पोटमाळावर कांडी मशीन आहे. या ठिकाणी शालन पवार या कांडी मशीनवर काम करत होत्या. शुक्रवारी सकाळच्या सुमारास नेहमीप्रमाणे शालन या कामावर आल्या होत्या. थंडीपासून बचावासाठी त्यांनी गळ्याभोवती स्कार्फ बांधला होता. काम करत असताना त्यांचा स्कार्फ कांडी मशीनमध्ये अडकला आणि वेगाने फिरल्यामुळे स्कार्फचा गळफास लागून पवार यांचा जागीच मृत्यू झाला. काही वेळानंतर यंत्रमाग कारखान्यातील कामगार पोटमाळावरील कांडी मशीनच्या ठिकाणी गेले असता पवार या निपचिप पडल्याचं उघडकीस आलं. तातडीनं त्यांना उपचारासाठी इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात नेण्यात आले, परंतु उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं. अधिक तपास police head constable Rajnikant Kamble करत आहेत.